तर मित्रांनो, आज माझा एक मित्र भेटला आणि तो माझ्यावर सरळ बोलत नव्हता. मी ह्याला त्याला ह्याचं कारण विचारलं तर तो मला म्हणा लागला की तू मराठी भाषिक असून आमच्या मराठी भाषिक लोकांना सपोर्ट करत नाहीस आणि तू एका विशिष्ट पक्षाला मतदान करतोस, त्यांचा प्रचार करतोस. मग मी त्याला काय विचारलं, बघ पंधरा वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे की बेळगावमध्ये मराठी शाळा इतक्या होत्या की तुला कन्नड शाळा एखादी हुडकून मिळायची. हिंदी भाषिकांची तर काय संबंधच नव्हता, पण कन्नड शाळा ह्या हुडकून मिळायच्या. आणि मी पण मराठी शाळेमध्ये शिकलो आहे. आणि त्याचबरोबर आमच्या बेळगावमध्ये जे बस होतं त्या बसवरती जे नेमप्लेट लागत होते ते मराठीमध्ये लागत होते. त्याचबरोबर आज आमच्या मम्मीकडची मंडळी कन्नडा आहे, तर त्यांनीसुद्धा माझ्यावर मराठीमध्ये बोलत होते. त्याचबरोबर माझ्या कोणत्याही धर्माचा मित्र राहू दे, ते माझ्याशी मराठीमध्ये बोलत होते. मला अन्य भाषेचा संबंधच नव्हता. मी सुद्धा कन्नडा शिकलो नव्हतो अजूनपर्यंत. मला माझ्या महाराष्ट्रातल्या जे पै पाहुणे आहेत त्यांना कन्नडा येत होता, पण मला बेळगावमध्ये राहून कन्नडा येत नव्हता. मग ह्या पंधरा वीस वर्षामध्ये एकदमच काय झालं की मराठी भाषिकांचा एवढा द्वेष का व्हायला लागला? तर ह्याच्यामध्ये फार मोठं राजकारण आहे. ज्यांनी हे राजकारण केलं त्यांनी जे बेळगावमध्ये मराठी लोकांचं प्रस्थ होतं, जे मराठी लोकांचा अभिमान होता, तो पहिला संपवला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या राजकारणी लोकांमुळेच मराठीचे सगळे बोर्ड कन्नडा झाले, इवन दुकानांचे सुद्धा डॉक्युमेंट्स मराठीमध्ये यायचे ते कन्नडामध्ये यायला लागले. आणि आता मराठी लोकांना संघर्ष करायला लागत होते, लागायला लागला आहे. का लागायला लागला आहे? तर ह्यांनी राजनीती केली, ह्यांनी पैसा कमवले, ह्यांनी आम्हाला सर्वांपासून तोडले. आता कसं तोडले? तर माझ्या दुकानामध्ये मी ज्या वेळेला एक कस्टमरबरोबर बोलतो फोनवरती, त्यावेळेला कन्नड कस्टमर असेल तर मला पहिला प्रश्न ते विचारतात, अण्णा निमगे कन्नडा बरतेती, तुम्हाला कन्नडा येते काय? कन्नडा येते म्हटल्यानंतरला तो कस्टमर माझ्यापर्यंत येऊन लागतो. हा किती मोठा तोटा आम्हाला झाला. बरं, आम्ही कन्नडा भाषिका किंवा इतर कोणत्याही भाषेचा अपमान का करावा जर ते आपल्या धर्मातील लोकं असतील? आणि आपल्या धर्मातील लोकं म्हणजे जे आपल्या देवी देवतांना पूजत आहेत. आज कितीतरी कन्नडा लोकं आहेत, कितीतरी बंगाली, गुजराती आणि त्याच्यानंतर मारवाडी असू देत, कोणतेही असू देत, त्यांचे देव, त्यांचे सण आणि त्यांचा धर्म एकच आहे, फक्त भाषा वेगळी आहे. हा भाषांचा आम्ही अपमान करायला हवा काय? आणि आम्ही त्यांच्या भाषांचा अपमान करू लागलो तर ते आमच्या भाषेचा सन्मान कसं करतील? बरं, मी परश एका पक्षाला, विशिष्ट पक्षाला सपोर्ट करतो आहे. का करतो आहे? कारण हा पक्ष इतका मोठा आहे की हा आमच्या मराठी लोकांचा प्रश्न सोडवू शकतो. बरं, आता एवढासा आमचा एक पक्ष तुम्ही निर्माण केला आणि तुम्ही सर्वांबरोबर वाकडेपणा घेत गेला, तुमचे प्रश्न त्यांनी सोडवणार आहेत काय? सोडवणार आहेत तर ते कसं सोडवणार आहेत? बरं, त्यांनी सोडवणार असेल तर त्यांना सपोर्टिंगला पाठीमागे कोण आहेत? ह्या गोष्टीचा आम्ही विचार करायला पाहिजे. हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक पक्ष जो रामाच्या नावानं चालतो आहे आणि त्यांनी रामाला काल्पनिक म्हटले, रामाला इतक्या प्रकारे राम मंदिर बांधण्यामध्ये अडथळा आला, अशा पक्षाबरोबर त्या पक्षाचे अध्यक्ष जाऊन मिळत आहेत आणि ज्या पक्षाने रामाचं भव्य मंदिर बांधलं त्या पक्षाच्या विरोधात लढत आहेत, तर ही कुठली नीती झाली आणि मी ह्या लोकांना कसं सपोर्ट करणार, हा माझा त्याला साधा प्रश्न होता. ज्या वेळेला त्या रामाच्या नावानं पक्ष असलेले नेते फक्त आमचे प्रश्न सोडत होते, मी त्यांना एका आमदार, खासदार आणि मंत्र्यापेक्षा जास्ती किंमत देत होतो. मी त्यांना आपलं मानत होतो. ज्या वेळेला त्यांनी राजकारणात यायचा विचार केला त्यानंतर माझ्या मनातून त्या व्यक्तीबद्दल तेवढा सन्मान गेला, कारण ते आपले राहिले नाहीत. कारण ज्या वेळेला कोणी पण लोकप्रतिनिधी होतो तो आपल्या धर्माचा राहत नाही, तो प्रत्येक धर्माचा होतो आणि त्याला बंधनं येतात. मग अशा बंधन आलेल्या व्यक्तीबरोबर मी आपला म्हणून कसं जाऊ शकतो? मला या प्रश्नाचं उत्तर दे. त्यानं मला काही उत्तर दिला नाही. मीही तुम्हाला विनंती करतो की आपण कर्नाटकात राहत आहोत, आम्ही मराठी भाषिक आहोत, आम्हाला आपल्या भाषेचा सन्मान टिकवायचा असेल तर आम्हाला इतर भाषांचा जे आहे सन्मान केलाच पाहिजे. आणि का केला पाहिजे तर ते हिंदू आहेत, बाकी कोणत्याही धर्माबद्दल माझी टिप्पणी नाही आहे, तुम्ही त्यांच्याबरोबर कसेही वागा. पण जर तो माणूस इतर भाषिक असून जर हिंदू धर्मातला आहे तर त्याच्याबरोबर तुम्ही प्रेमानेच वागायला पाहिजे. कारण आमची एकीमध्ये फूट घालून राजकारण करून आपलं नुकसान करत आहेत लोकं आणि हा नुकसान आम्ही अभिमानानं सहन करत आहे. तर हे हो कवान कामा नये. आपले मराठी लोकांना ह्यापासून जागरूक होण्याची फार गरज आहे आणि ह्याबद्दल जागरूकता सर्वांमध्ये येणं गरजेचं आहे. तर आता ह्यानंतरला मला कमेंटमध्ये शिव्या येतील, श्राप येतील आणि काय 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 येतच असतील, ह्याबद्दल मी काही विचार करणार नाही. पण मला असं वाटतं की पर्सनली ह्या गोष्टीचा मराठी भाषिक लोकांनी विचार करावा. कारण कसं आहे की आजपर्यंत जो आपला देश तुटत गेला ह्याच आधारावरती तुटत गेला. आपल्या आपल्या लोकांमध्ये ब जे आहे फूट घालणे, भांडणं लावणे आणि दुसऱ्या धर्माच्या लोकांनी फायदा करून घेणे, आता हे बंद झालं पाहिजे असं मला तरी वाटते. तुम्हाला काय वाटते तुम्ही कमेंट करू शकता. कमेंट बॉक्स आमचं ओपन राहणार आहे. मी कोणासाठी कितीही शिव्या आले तरी हे कमेंट बॉक्स क्लोज करणार नाही. ज्या ज्या लोकांना पटते त्यांनी शेअर करावं आणि ज्या लोकांना पटत नाही त्यांनी विचार करावा. आणि आम्हाला जर सपोर्ट करायचं असेल तर नक्की आम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं, ह्याची तुम्हाला मी पर्सनल विनंती करतो, कारण ह्याची आम्हाला गरज आहे. आम्ही समाज जागरूक करण्यासाठी एक पाऊल उचलत आहोत, त्याचं काय परिणाम होते हे तर आम्हाला माहिती नाही, पण हा प्रयत्न माझा चालूच राहणार आहे. तर जय श्रीराम.